मागे नाही तुम्हाला.
विटखेडा येथील गट नंबर बासष्ट बटे दोन मध्ये उल्हास गवळी नावाच्या बिल्डरना प्रकरण न्यायालयामध्ये प्रलंबित असताना मनपाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्या ठिकाणी बांधकाम परवाना काढलेला आहे. त्या बांधकाम परवान्याची पडताळणी केली असता त्यामध्ये बासष्ट बटे एक आणि बासष्ट बटे दोनची परवानगी दोन हजार तेवीस मध्ये दिल्याचं मनपाच्या कागदपत्रावरून दिसून येतं, परंतु त्या परवानगीमध्ये बांधकाम परवानगीमध्ये क्षेत्रफळाचं उल्लेख नाही. म्हणजे ही सगळी मिलीभगत आहे आणि सदरचं प्रकरण कोर्टामध्ये प्रलंबित असताना आणि वारंवार त्या ठिकाणी तक्रारी दिल्या असताना सुद्धा बांधकाम परवाना दिलेला आहे. तसंच ही मूळ मालक जे आहे गोपीनाथ गणपत कोरके या त्या जमिनीचे मालक होते, परंतु एकोणावीसशे त्रेसष्ट मध्ये महमूद खान हाजी हाजी वर हाजी वल्द रहमान खान यांनी बनावट त्या ठिकाणी बनावट खरेदी खत केलेला आहे आणि ते सुद्धा वारलेले आहे आणि गणपत कोरके सुद्धा वारलेले आहे. त्या वारलेल्या असताना उल्हास गवळींनी त्यांच्याकडून खरेदी खताच्या आधारे सदरची जमीन घेतल्याचे दिसून येते आहे, परंतु हा सगळा व्यवहार बनावट असून बोगस आहे आणि त्या महानगरपालिकेचं जे काही टाउन प्लॅन आहे, प्लॅनिंग जे आहे, नगर रचना विभाग यांच्या मिलीभगतमुळे त्यांना परवानगी दिलेली आहे. सततच्या तक्रारी करूनही महानगरपालिकेच्या प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष आहे. त्यामुळे आज रोजी या ठिकाणी झुंबरबाई गोपीनाथ कोरके, इंदुबाई कोरके, संगीता उत्तम भैरव कोरके, प्रतिभा मोरे आणि कविता भुजंग ह्या महिला या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आज मनपाच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसलेल्या आहे. तर या ठिकाणचं जे आहे की प्रकरण चौकशी चालू असताना बांधकाम त्यांचं बंद करावं अशी आग्रहाची मागणी या ठिकाणी उपोषणकर्त्याची आहे. आज आम्ही इथलं जे काही अतिक्रमण विभागाचे सहाय्यक आयुक्त जे आहे वाहुळ यांना यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी ते काही कागदपत्र तपासून त्या ठिकाणी बांधकामाचं बंद करतो असं आम्हाला तोंडी असं आश्वासन दिलेलं आहे. परंतु आता याच्यामध्ये प्रकरण न्यायालयीन असताना सुद्धा या ठिकाणी परवाना देण्यात आलेला आहे. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी आणि तात्काळ त्या ठिकाणचं जे काय काम चालू आहे बासष्ट बटे एक, बासष्ट बटे दोन या ठिकाणी तात्काळ बांधकाम ते बंद करण्यात यावं अशी आग्रहाची मागणी उपोषणकर्त्याची आहे. मनपा प्रशासनाने या ठिकाणी ते बांधकाम बंद कर करावं अशी करावं नसता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समूहाच्या वतीने, आंबेडकरी चळवळीच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात येत आहे.
एकाकडे आपण पाहिले तर तो महानगरपालिका कमिशनर साहेब महान शहरात मोठ्या प्रमाणात कारवाई करताना इलिगल बांधकाम पाडत आहे, मग हे त्यांना दिसत नाही का इलिगल?
नाही, त्यांनी जे काय बांधकाम परवाना दिल्याचं दोन हजार तेवीसचं सांगितलेलं आहे, परंतु त्यामध्ये बऱ्याचशा तक्रारी केलेल्या आहे किंवा बांधकाम परवाना देऊ नये, परंतु नगर रचना विभाग आणि त्या ठिकाणचा असणारा उल्हास गवळी हा जो बिल्डर आहे यांनी मिलीभगत करून त्या ठिकाणी परवाना दिलेला आहे आणि तो परवाना दिलेलाच गैरकायदेशीर आहे असं आमचं म्हणणं आहे. म्हणून हे प्रकरण जे आहे तर त्यासाठीच न्याय उपोषण करते महिला या ठिकाणी बसलेले आहे. आता त्यामुळे या ठिकाणी ते बांधकाम तात्काळ बंद करण्यात यावं अशी उपोषणकर्त्याची मागणी आहे. आणि ती जमीन फार जुनी आहे, गणपत कोरकेच्या नावावर जे असताना त्या ठिकाणी एकोणीसशे त्रेसष्टला ते बनावट आणि बोगस खरेदी खत केलेला आहे असा उपोषणकर्त्याचा आरोप आहे. परंतु ते जर त्या त्या असलं परंतु या ठिकाणी मनपा प्रशासनाने नगर नगर रचना विभागाने जी काही परवानगी दिलेली आहे ती गैरकायदेशीर आहे आणि चुकीची आहे. ती परवानगीच रद्द करून त्या ठिकाणचं बांधकाम तात्काळ बंद करण्यात यावं.